परिणाम असा झाला की विज्ञानाला व्यवहार ज्ञानाची जोड नसलेले काहीतरी विध्वंसक, विनाशक असे अविवेकी माणसाच्या हातात आले. आणि मग काय झालं, 100-150 वर्ष, 200 वर्ष उलटली असतील तेवढ्यात आज मानवाने विज्ञानाच्या सहाय्याने सगळ्या मानवजातीला आणि विश्वाला विनाशाच्या कड्यावर आणून उभे केलेले आहे, असं ते आपल्याला सांगतात. आणि हे विज्ञान चांगले आहे का वाईट आहे असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होईल. हे विज्ञान कुणी निर्माण केलं तर हे रजोगुणी माणसांनी निर्माण केलं. आता आपल्याला कदाचित असं वाटेल की मग शोध लागले ते कुणी लावले, रजोगुण ज्याच्याकडे आहे त्यांनी लावले, मग ते काय लागायला नको होते का? तर ते लागले, ते ठीक आहे, पण त्यांनी सांगितलं की रजोगुणांनी निर्माण केले, यात सात्विक गुण जवळजवळ अजिबात नाहीत. आणि ज्यांना आलस्य, निद्रा, प्रमाद यांच्याविषयी विशेष प्रेम आहे, म्हणजे तमोगुण ज्यांच्या ठाई आहे त्यांनासुद्धा या विज्ञानाबद्दल विशेष आस्था वाटते. मात्र कोणतेही शारीरिक श्रम न करता पंचेंद्रियांचे विषय उपभोगणे सात्विक गुणाला रुचत नाही. म्हणून 14व्या अध्यायामध्ये जे त्यांनी सत्वगुणाचं कौतुक केलेलं आहे ते त्याच्यासाठी केलेलं आहे की सत्वगुण हा तुम्हाला ज्ञानाचाच आहे. गुण्यापासून सुद्धा ज्ञानच मिळतं आपल्याला आणि ते ज्ञान आपल्याला पुढे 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 नेत असतं. पण हा सत्वगुणी कसा पाहिजे, त्या म्हणजे विज्ञानाची जरी त्यांनी कास धरली, सत्वगुणाने जर विज्ञानाची कास धरली तर त्याचा उपयोग विश्वाला चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. आणि ते विज्ञान जर रजोगुणी तमोगुणी माणसाच्या हातात आलं तर त्याचा वाईट उपयोग होऊ शकतो, असं त्यांना इथे आपल्याला सांगायचं आहे. खरं विज्ञान तर तटस्थ आहे, म्हणजे ते विज्ञान असं आहे की ते चांगलंही नाही आहे आणि वाईटही नाही आहे, पण ज्याने त्या हातामध्ये धारण केलेला आहे तो मानव प्रामुख्याने रजोगुणी असतो, बऱ्याच अंशी तमोगुणी असतो, त्याच्यामध्ये सत्वगुणाचा अंश अत्यंत कमी असतो. आणि म्हणून मग या विज्ञानाचा आधार करून रजोगुणी आणि तमोगुणी माणसांनी जर काय केलेले असेल तर पुन्हा पुन्हा ते आपल्याला हेच सांगतात की जगाला त्यांनी विनाशाच्या टोकावर आणून उभे केलेले आहे. असं म्हणून भगवंतांनी असा इशारा देऊन ठेवला की अरे तुम्हाला काय व्हायचे आहे ते तुमचे तुम्ही ठरवा. जर सत्वस्थ झालात, सात्विक गुण जोपासलेस तर आपोआपच उंच व्हाल, आत्मोन्नत व्हाल आणि चैतन्य परब्रह्माचा आत्मसाक्षात्कार घ्यायला मिळेल. आणि जे जे म्हणून तुमच्या हातून घडेल ते सद्गुणावरच अधिष्ठित असेल. आणि जे जे म्हणून आपण कार्य कराल लोककल्याणाचेच कार्य असणार, यात शंका नाही. म्हणजे भगवंतांनी काय सांगितलं, भगवंताचा विशेष हेतू असा आहे याच्यामध्ये की विज्ञानाची प्रगती करा, तुम्ही करायलाच पाहिजे, पण विज्ञान हे ज्ञानासह स्वीकारायचं आहे. केवळ जर विज्ञान स्वीकारले तर ते घातक असते.
छान समजावून सांगितलं त्यांनी. म्हणून आपण नाही का बरेच उदाहरणं बघतो की कल्पना चावला जेव्हा गेली वरती अंतराळामध्ये तेव्हा तिच्या हातामध्ये भगवद्गीता होती, किंवा अनेक जे शास्त्रज्ञांनी शोध लावलेले असतात तर त्यांनी सुद्धा भगवद्गीतेचा आधार घेतलेला होता. म्हणजे हे सगळे सात्विक गुण त्यांच्याजवळ होते आणि त्याचा आधार घेऊनच त्यांनी ते शोध लावलेले आहेत, केवळ रजोगुणाच्या मागे ते लागलेले नाही. म्हणजे असं त्यांनी बरंच इथे सांगितलं आहे. म्हणून भगवंत गुणत्रय विभाग योगामध्ये जे आग्रहाने सांगतात त्याचा भावच असा आहे की सात्विक झालास तर काहीतरी या विश्वाचे भले होईल, आणि अन्यथा रजोगुण तमोगुण धारण कराल तर आपण होऊनच आपल्या पायावर धोंडा टाकल्यासारखे होईल. आता आज बघतो ना आपण बरेचसे उदाहरणं की आजकालची जी तरुण पिढी आहे यांना पायी चालायला नको, प्रत्येक वेळेस गाडी पाहिजे, नंतर आपण काय ते झोमॅटो आणि काय काय इतर असतं त्याच्यावर ऑर्डर दिली की सगळ्या गोष्टी घरी येतात. म्हणजे काय झालं याच्यामुळे, ही विज्ञानाची प्रगती झालेली आहे, तुम्ही एका क्षणात तुम्हाला पाहिजे ते तुमच्या घरी येतं, ही गोष्ट एका दृष्टीने ठीक आहे. पण ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बाहेर जाणं शक्य नाही त्यांच्यासाठी ठीक आहे. तरुण मुलं ज्यांना चालणं आवश्यक आहे, ज्यांच्यासाठी व्यायाम आवश्यक आहे, ते सगळं होत नाही आणि मग लहान वयातच आजार लागतात पाठीमागे. नंतर ते IT कंपन्यांमध्ये कामं करणारी लोकं तासन तास बसतात आणि मग त्यामुळे त्यांची पाठ कंबर सगळं दुखायला लागतं. म्हणजे हा सगळा जो आरोग्यावर जो परिणाम होतोय, मुलांच्या शरीरावर जो परिणाम होतोय मुलांच्या, हे सगळं काय आहे, विज्ञानाची प्रगती झाली हे मान्य आहे, पण त्याच्याबरोबर हे दोषसुद्धा लागलेले आहेत. म्हणजे असं त्यांना आपल्याला इथे सांगायचं आहे की रजोगुण आणि तमोगुण हे महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, की रजोगुण आपल्या अंगामध्ये आपण रजोगुणाचा अवलंब करायचा का तमोगुणाचा करायचा का सत्वगुणाचा करायचा ते आपण ठरवायचं आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी म्हणून त्यांनी आपल्याला 14वा अध्याय सांगितला आहे. आपण जातोय 15व्या अध्यायाकडे, ज्ञानाकडे आपल्याला जायचं आहे, पण ही पार्श्वभूमी आधी सांगितली पाहिजे की अर्जुनाला सुद्धा, अर्जुनासारख्या नराच्या मनामध्ये अखिल पृथ्वीमागचे कल्याण करावे, अवघ्या मानवांचे कल्याण करावे अशी उत्कट तीव्र इच्छा ज्या भगवंताच्या मनामध्ये आहे त्या भगवंताने जणू माणसांना सत्वस्थ करण्याचा वसा घेतलेला आहे. म्हणजे आधी अर्जुन सुद्धा थोडासा डळमळीत होता की काय करू मी, युद्ध करू की नको करू, पण जेव्हा त्याला सगळं हे ज्ञान मिळालं, त्याला कर्मयोग सांगितला, भक्तियोग सांगितला, नंतर ज्ञानयोग सांगितला, अष्टांग योग सांगितला, हे सगळे योग जेव्हा भगवंतानी त्याला सांगितले तेव्हा हळूहळू त्याचा कल म्हणजे त्याची बुद्धी बदलली, बुद्धीमध्ये पालट झाला, त्याच्यामध्ये सत्वगुण वाढला आणि मग तो त्यांनी मग नंतर की मला ह्या जगाच्या कल्याणासाठी म्हणून हे युद्ध केलं पाहिजे अशी धारणा त्याची झाली. आणि शेवटी मात्र त्यांनी मग हातात धनुष्य घेतलेला आहे आणि भगवंताला तो म्हणतो यथेच्छसी तथा, म्हणजे भगवंतानी त्याला म्हटलं यथेच्छसी तथा कुरु. भगवंतानी त्याला सगळं सांगितलं आणि मग म्हटलं की कर, तो तुला जी इच्छा असेल ते तू कर, आता मी तुला चांगलं काय वाईट काय ते सांगितलेलं आहे. आणि मग तेव्हा मग हा म्हणतो अर्जुन की भगवंता तू जे सांगतो आहेस तेच मी करणार आहे. अशा प्रकारे त्यांनी मग युद्धाला तो तयार झालेला आहे आणि त्यांनी आपलं स्वधर्म करण्याचा निश्चय केला. त्या ठिकाणी स्वधर्म त्याचा सांगितलेला आहे भगवंतांनी त्याला, म्हणजे परधर्माला आलिंगन देणारा हा अर्जुन नंतर स्वधर्म करायला तयार झालेला आहे. म्हणून त्यांनी सांगितलंय की बाबांनो सावधान व्हा, रजोगुणाला शरण जाऊ नका, त्या रजोगुणाला सारखे सत्वगुणाकडे खेचून धरा. रजोगुण त्यांनी सांगितलं दोन प्रकारचा असतो. आता आपण सगळे रजोगुणात वावरणारे आहोत, संसारी माणसं, त्यामुळे त्या रजोगुणाचं आपण स्वरूप समजावून घेतलं पाहिजे की एक रजोगुण जो असतो तो सात्विकतेकडे जाणारा असतो आणि एक रजोगुण जो असतो तो तमोगुणाकडे जाणारा असतो. तर तमोगुणाकडे जाणारा रजोगुण आपल्याला नको आहे, आपल्याला सात्विकतेकडे जाणारा रजोगुण पाहिजे आहे. म्हणजे मानवाच्या हातून कर्मे चांगलीच कर्मे होतील, रजोगुणाचं अधिष्ठान सत्व असलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. की जे अन्न आपण सेवन करतो त्याची क्रियाशीलता पंचप्राणांमधून जी निर्माण होते ती रजोगुणावर स्थापित झालेली असते, पण त्याचे अधिष्ठान जर सत्वगुणाचे नसेल तर माणसाचे अधःपतन अटळ आहे. असंच आपल्याला भगवंत या ठिकाणी सांगतात की सुखाची जेवढी साधने आहेत त्याचे तारतम्य आम्हाला काही राहिलेलं नाही आजकाल, की जे मिळतंय ते घ्यायचं, जे मिळतंय ते घ्यायचं, अशी एकंदर बुद्धी सगळ्यांची झालेली आहे. विज्ञानाने जे जे दिलं आहे त्याचा किती वापर करावा, काय करावा, कुठे संयम पाहिजे, ह्या गोष्टी काही कोणाकडे नाही आहेत. फक्त विज्ञान आहे ना, शोध लावलेले आहेत ना, आम्हाला मिळतंय ना जागेवर, मग घ्यायचं, अशी सगळ्यांची परिस्थिती झालेली आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था, म्हणून तुम्ही सात्विक वृत्ती आपल्या शरीरामध्ये धारण करा, सत्वगुण जितका वाढवता येईल तितका वाढवा असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. क्षराचे नाते जितके कमी करता येईल तेवढे करा. <laughs> म्हणजे क्षर अक्षर योग आपल्याला सांगितलं ना 13व्या अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, आणि ह्याच्यामध्ये क्षर अक्षर येतील आता 15व्या अध्यायामध्ये क्षर पुरुष अक्षर पुरुष. म्हणून क्षर पुरुष म्हणजे ज्याचा नाश होतो तो, आणि अक्षर पुरुष म्हणजे ज्याचा नाश होत नाही तो, असं ते पुढे बघणारच आहोत आपण. म्हणजे उपनिषदसुद्धा आपल्याला हेच सांगतं. आपले जे वेद आहेत, उपनिषद आहेत, हे सगळं मानवाच्या कल्याणाची भूमिका मांडणारे आहेत. वेदांमधले सगळे मंत्र असेच आहेत बघा. एकटं माझं कल्याण झालं नाही पाहिजे, तर सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात्. म्हणजे या ठिकाणी बहुजन हिताय बहुजन सुखाय असं नाही म्हटलेलं, तर सगळ्यांना सुख लाभावे, सगळ्यांना, सगळेच निरोगी असावे, कुणाच्याही मनात द्वेष नसावा, परस्परांवर उत्कट प्रेम करावं, परमेश्वराला शरण जावं, अशा आशयाचे अनंत मंत्र आपल्या वेदांमध्ये आहेत. वेद झाले, अरण्यक झाले, ब्राह्मण नावाचे ग्रंथ आहेत, उपनिषद आहेत. या सगळ्यांनी जे सांगितलेलं आहे ते की माणसाने सत्वस्थ व्हायला पाहिजे आणि परस्परांवर प्रेम करायला पाहिजे, भावाभावांमध्ये प्रेम पाहिजे, बहीण भावामध्ये प्रेम पाहिजे, सर्वांनी आपल्या आईवडिलांची आज्ञा पाळली पाहिजे, जे वृद्ध आहेत त्यांची सेवा केली पाहिजे. हे सगळी नीतिमूल्य आपल्याला कोण सांगतं? हे सगळे आपले संत सांगतात. आता वेद काही आपण वाचत नाही, उपनिषद काही वाचत नाही, आपल्याला ह्या सगळ्या नीतिमूल्याच्या गोष्टी आपले संत सांगतात. आणि म्हणून संत संगती दे रे राम, अलिप्तपण मज दे रे राम. संत संगती का मागितलेली आहे? ह्याच्याचसाठी मागितलेली आहे की संतांच्या सहवासात जर आपण राहिलो, संतांचे ग्रंथ जर आपण वाचले तर आपल्याला काय करावं काय करू नये हे सगळं कळू शकतं. म्हणजे वेदांमध्ये हेच सांगितलेलं आहे. ही अशी चांगली शिकवण, उत्कट आणि भव्य शिकवण आपल्याला वेदांनी दिलेली आहे. आणि गुणत्रय विभागाचं म्हणजे गुणत्रयाचं हे जे महत्त्व आहे हे सगळं आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता त्याच्या पुढे आपल्याला जायचं आहे की 15व्या अध्यायाकडे आपल्याला जायचं आहे. पार्श्वभूमी बरीच मोठी झालेली आहे इथे आता, की आता खरं खरं या संसाराचं रूप कसं आहे, खरा खरा हा अश्वत्थ वृक्ष कसा आहे, तर त्रिगुणांमुळे संसाराचे बंधन पडते हे आपल्याला 14व्या अध्यायामध्ये कळलं. सत्व रज तम या त्रिगुणांच्या जो अतीत होतो त्याला ब्रह्मरूपता येते. गुणातीत जो होतो त्याला ब्रह्मरूपता येते, त्याला मोक्षाची प्राप्ती होते, हे 14व्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि शेवटचा श्लोक आहे की भगवंत म्हणतात की ते जे परब्रह्म आहे ते म्हणजे मीच आहे असं भगवंतांनी सांगितलं आहे की अविनाशी परब्रह्माचा, नित्यधर्माचा आणि अखंड एकरस आनंदाचा आश्रयही मीच आहे. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य अव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकांतिकस्य च. हा शेवटचा श्लोक आहे 14व्या अध्यायातला. आणि अशा या ब्रह्माचा अनुभव घेण्यासाठी संसाररूपी वृक्ष छेदावा लागतो. मग हा संसाररूपी वृक्ष कसा आहे ते आता आपल्याला 15व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे.